नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक 20 जानेवारी 2025. पाहूया टॉप 10 घडामोडी. कोलकाता बलात्कार आणि हत्या प्रकरणात आरोपी संजय रॉयला शनिवारी विशेष न्यायालयाने दोषी ठरवले होते. आता या प्रकरणी आज सियालदह न्यायालयाने आरोपी संजय रॉयला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. याआधी दिवसभर जी सुनावणी पार पडली त्यात हे प्रकरण दुर्मिळातलं दुर्मिळ आहे असं निरीक्षण कोर्टाने नोंदवले. 9 ऑगस्ट 2024 ला कोलकाता येथील आरजी कर महाविद्यालय आणि रुग्णालय या ठिकाणी एका डॉक्टरवर बलात्कार करण्यात आला आणि त्यानंतर तिची हत्या करण्यात आली. रुग्णालयाच्या टाउन हॉलमध्ये या डॉक्टरचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत आढळला होता. या मृतदेहावर अनेक जखमा होत्या. हे क्रौर्य पाहून पोलीस आणि शवविच्छेदन करणारे डॉक्टर ही हादरले होते. तसेच पुढील 1.5 महिना या महाविद्यालयात काम करणाऱ्या डॉक्टरांनी संप पुकारला होता. दरम्यान या प्रकरणी न्यायाधीश अनिर्बान दास यांनी निर्णय दिला आहे. आज शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील सिल्वर ओक बंगल्यावर जाऊन राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेतली. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या आजच्या भेटीत साधारणपणे 1.5 तास चर्चा झाली. शिवसेना खासदार संजय राऊत आणि आमदार आदित्य ठाकरे हे देखील या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत महाविकास आघाडीच्या पुढील रणनीती संदर्भात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. तसेच 25 जानेवारी रोजी संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणातील दोषींना कडक शिक्षा व्हावी यासाठी मुंबईत जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या जन आक्रोश मोर्चा संदर्भात महाविकास आघाडीची नेमकी भूमिका काय असणार याबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर आलेली आहे. उदय सामंत दावोसला गेल्यानंतर राज्यात वेगळेच राजकीय वावटळ उठले आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार आणि शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दावा केला आहे की भाजप आता eknath shinde यांना बाजूला करेल, तसेच शिवसेनेत आता नवा उदय होईल. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार म्हणाले की मराठीमध्ये एक म्हण आहे, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. अशी काहीशी परिस्थिती महायुतीमध्ये पाहायला मिळत आहे. नाराजी दाखवून पुन्हा काहीतरी पदरात पडेल असा प्रयत्न दिसत आहे. eknath shinde यांची स्थिती इतकी बिकट झाली आहे की त्यावर मी न बोललेलंच बरं. त्यावर मी एखादा शब्द वापरला तर ते चुकीचं ठरेल. सध्याची महायुतीमधील स्थिती पाहता eknath shinde यांची गरज संपली आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. eknath shinde स्वतःहून बाजूला व्हावेत म्हणून त्यांच्या मित्रपक्षांकडून वेगवेगळे प्रयत्न देखील केले जात आहेत का अशी भीती मला वाटत आहे.
उद्धव ठाकरेंना संपवलं, आता एकनाथ शिंदेंना संपवून उद्या नवीन उदय पुढे येईल असं म्हणत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी खळबळजनक वक्तव्य केले आहे. यावर शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी प्रत्युत्तर देत मोठा दावा केलाय. मी आणि eknath shinde हे सर्वसामान्य कुटुंबातून मोठे झालो आहोत आणि तुम्ही देखील सर्वसामान्य कुटुंबातून मोठे झालेले आहात. त्याच्यामुळे दोन सर्वसामान्य कुटुंबातील लोक एकत्र येत असतील तर त्यांना बाजूला करण्याचे षडयंत्र आपण खेळू नका, कारण तुम्ही देखील भाजपमध्ये येण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना किती वेळा भेटलात याची मला पूर्ण माहिती आहे, असा मोठा दावा उदय सामंत यांनी केलाय. पुढे ते असेही म्हणाले की मी कधीही वैयक्तिक बदनामी करत टीका करत नाही, परंतु एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातल्या राजकीय कार्यकर्त्याला संपवण्यासाठी असे फालतू षडयंत्र कोणी करू नये. जे वक्तव्य संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांनी केले आहे ते खोटे असून ते निषेध करण्यासारखे आहे, त्याचा मी निषेध करतो असेही ते म्हणाले आहेत. आमचा राजकीय अस्त झाला तरी चालेल, पण आम्ही तटकरे फॅमिलीला स्वीकारणार नाही, असं खळबळजनक वक्तव्य रायगडमधील कर्जत खालापूरचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी केले आहे. रायगडचे पालकमंत्रीपद जिल्ह्यात राष्ट्रवादीच्या एकमेव निवडून आलेल्या अदिती तटकरे यांना मिळाल्यानंतर शिवसेनेच्या आमदारांनी व पदाधिकाऱ्यांनी काल रात्रीपासूनच तीव्र संताप व्यक्त केला. थोरवे यांनी पालकमंत्रीपदाबाबतच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे. शिवसेनेच्या बड्या नेत्याकडून मोठा दावा करण्यात आला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आमच्या संपर्कात असून राज्यात मोठा भूकंप होणार असल्याचं म्हटलेलं आहे. 23 जानेवारीला एक मोठा स्फोट होण्याची शक्यता आहे, राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. म्हणून आपल्या पक्षाचं अस्तित्व टिकवण्याकरता, आपल्या आमदारांना टिकवण्याकरता अशा बातम्या विजय वडेट्टीवार आणि संजय राऊत पसरवत आहेत. काँग्रेसचे काही आमदार आणि शिवसेना ठाकरे गटाचे काही आमदार हे शिवसेनेमध्ये म्हणजेच शिंदे गटामध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. 10 ते 15 आमदार शिवसेनेत प्रवेश करू शकतात आणि त्यामुळे कुठे ना कुठे तरी आपला पक्ष फुटू शकतो अशी भीती त्यांना आहे. त्यामुळे दुसऱ्या पक्षाच्या उदयापेक्षा स्वतःच्या पक्षाच्या अस्ताची चिंता करा असा टोला यावेळी राहुल शेवाळे यांनी लगावला आहे. राज्यात पालकमंत्र्यांच्या नियुक्तीनंतर महायुतीत मिठाचा खडा पडला असून नेत्यांकडून जाहीरपणे नाराजी व्यक्त केली जात आहे. अशातच शिवसेनेचे नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील यांनी नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदावरून भाजपवर थेट निशाणा साधला आहे. भारतीय जनता पक्षासाठी आम्ही काय केले आहे याचा विचार भाजपने करायला हवा होता. भाजपने पालकमंत्रीपद देताना त्यांनी त्यांचे काय केले हे महत्वाचे नाही, मात्र पालकमंत्रीपद देताना भाजपने आमच्या लोकांचा विचार करायला हवा होता, अशा शब्दात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी खंत व्यक्त केली आहे.
बदलापूरमधील एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्या एन्काउंटर प्रकरणात पोलिसांची स्वरक्षणार्थ गोळीबाराची भूमिका संशयास्पद असल्याचे निरीक्षण न्यायालयीन चौकशी समितीने नोंदवले आहे. अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचे सांगत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करा असे न्यायालयाने चौकशी समितीने आपल्या अहवालात म्हटले आहे. तसेच बंदुकीवर अक्षय शिंदेचे फिंगरप्रिंट नसल्याचेही अहवालात नमूद करण्यात आले आहे. स्वरक्षणासाठी गोळ्या चालवल्या हा पोलिसांचा युक्तिवाद संशयास्पद असल्याचे सांगत अक्षयवर केलेला गोळीबार अन्यायकारक आणि संशयास्पद असल्याचे अहवालात अधोरेखित करण्यात आले आहे. भारतात नुकताच पार पडलेल्या खो खो विश्वचषक स्पर्धेच्या पहिल्या हंगामात पुरुष आणि महिला दोन्ही गटात भारतीय संघाने बाजी मारली. कमालीची गती आणि चपळाईसह योग्य रणनीतीचं कसब दाखवून देत भारतीय महिला संघाने 78-40 अशा फरकाने खो खो वर्ल्ड कप जिंकला. दुसरीकडे महिला संघापाठोपाठच पुरुष संघानेही 54-36 असा फरक राखत विश्वविजेतेपद पटकावले. दोन्ही गटात भारताने नेपाळचा अंतिम सामन्यात पराभव केला. भारताच्या या विजयानंतर प्रधानमंत्री मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खेळाडूंवर कौतुकांचा वर्षाव केलाय. भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्राने त्याच्या जीवनातील नव्या अध्यायाची सुरुवात केली आहे. नीरज चोप्रा खाजगी समारंभात लग्नबंधनात अडकला आहे, ज्याचे फोटो शेअर करत त्याने ही माहिती दिली आहे. 2 वेळा ऑलिम्पिक पदक विजेत्या नीरजने सोशल मीडियावर पोस्ट करून ही माहिती दिली. नीरज चोप्राच्या पत्नीचे नाव हिमानी मोर आहे. हिमानी मोर नीरज प्रमाणेच हरियाणाची आहे. नीरज हा हरियाणातील पानिपत जिल्ह्यातील खांद्रा या गावचा रहिवासी आहे, तर हिमानी सोनीपत जिल्ह्यातील लाडसौली या गावची निवासी आहे. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे हिमानी देखील नीरज प्रमाणेच क्रीडा क्षेत्रातील आहे.